बदलापूर-वांगणी मुख्य रस्त्यावरती सध्या आपण आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही जर पाहिलं तर कशा प्रकारे कचऱ्याचा ढीग पडलेला आहे आपल्याला पाहायला मिळतो. एकीकडे शहरामध्ये लाखो रुपये शहराच्या स्वच्छतेसाठी खर्च केले जातात, तर कुठेतरी आपण जर पाहिलं तर मुख्य रस्त्यावरच अशा स्वरूपात कचरा पडल्यामुळे बदलापूरकर नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न जो आहे तो निर्माण होतो. याच्यामध्ये कोण कोण जबाबदार आहे आणि कशा प्रकारे लोकांकडून या ठिकाणी वारंवार कचरा टाकला जातो याची माहिती आपण घेणार आहोत. परंतु पाठीमागे जर बघितलं तर प्रचंड हा कचऱ्याचा ढीग आहे आणि हे संपूर्ण परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. मोठ्या प्रमाणात जनावर इथे होते आणि त्यांच्या माध्यमातूनही हे संपूर्ण प्लॅस्टिक जे आहे ते खाल्लं जात होतं आणि आता इथे आपण जर बघितलं तर संपूर्ण परिसरामध्ये एक दुर्गंधी पसरलेली आहे. त्यांच्या माध्यमातून हा कचरा उचलला जातो. ते दादा देखील इथे आलेले आहेत. आम्ही त्यांच्याशी संवाद साधला की का बाबा हा वारंवार कचरा इथे होतोय आणि का प्रशासन कमी पडतंय, तर त्याच्याशी संवाद साधूया आपण का या सगळ्या घटना घडतात. दादा, बदलापूर शहर विकासाच्या दृष्टीने वाटचाल करणारे एवढं मोठं शहर, एवढ्या मोठ्या मोठ्या आसमानला टच करणाऱ्या इमारती इथे पाहायला मिळतात, गगनचुंबी इमारती पाहायला मिळतात, परंतु का एवढा कचरा इथे का होतोय?
कचरा कशामुळे होतो? लोक येऊन गाडी थांबून इथे कचरा टाकतात. आमचे नगरसेवक दादा राजेंद्र धुले मला वारंवार सांगतात, बाबा इथे कचरा पडला नाही पाहिजे, त्याची दक्षता घे तू. नगरसेवक आमचे राजेंद्र धुले साहेब ते नेहमी मला सांगत असतात, बाबा वारंवार तू इथे लक्ष दे. मी खूप वेळा लोक थांबून, बाईक इथे थांबून किंवा कोणत्या गाड्या वगैरे टेम्पो वगैरे आणून इथे वारंवार खाली करतात.
पण लोक कचरा का टाकतात त्यांना?
आम्ही नेहमी तो कचरा हटवण्यासाठी आम्ही त्या ह्याला कुणाला नाही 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 नाही, आपलं काय नाव, झाडवाल्याला आम्ही आणून ठेवलेला आहे का तर बाबा जेणेकरून आपल्या इथे स्वच्छता व्हावा म्हणून त्या गोष्टीसाठी आम्ही हे बघा गाडी बी आमची सतत लोक गाडी इथं माझी इथं नेहमी हमेशा उभी असते, पण लोक ह्याच्यात कचरा न टाकता खाली कचरा टाकून जातात.
गाडी पण इथे ठेवली आहे, पण लोक गाडीत कचरा नाही टाकत.
त्याच्याला जिम्मेदारी आम्ही नाही आहोत, पब्लिक आहे. जी रोडवर येणारी कचरा टाकून जातात ना ती पब्लिक आहे. जेणेकरून आम्ही हमेशा त्या इथला कचरा आपला काट्याच्या वरच्या इथला पुलीच्या इथला आम्ही नेहमी वारंवार आम्हाला नगरसेवक दादा मला म्हणतात, बाबा कुठे स्वच्छताच आपल्याला दाखवायची आहे तर काही ना काही केलं पाहिजे.
हॉटेलवाल्यांचा कचरा असतो का इथे? कारण हॉटेल पण
हॉटेल वगैरे वाले नाही आहेत, पण लांब लांबचे हॉटेलवाले असतात ना, तिथे गाडी जात नाही. समजा तिकडे गाडीच जात नाही, पण आपण आपल्या ह्या शहरामधले इथलं आपण ह्यो कचरा उचलतो वारंवार, ती लोक येऊन इथे टाकतात. मग त्याला जिम्मेदार फक्त आम्हाला नगरपालिकेला.
कचऱ्याचा डब्बा इथं असणं गरजेचं आहे, मोठा कचऱ्याचा डब्बा असणं गरजेचं आहे.
मोठे गरजेचं कचऱ्याचा डब्बा बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आम्ही काय केलंय माहिती का, इथे थोडासा तरी साचला तरी मी भरून नेतो, पण मी बी अक्षरशः वैतागतो कधी कधी.
किती दिवसातून तरी किती वेळा तुम्हाला चक्रा मार
आम्ही 2-3 टाइम वेळा लगेच उचलून टाकतो आम्ही कचरा हमेशा.
लोक काय इथे जाणून बुजून कचरा का टाकतात?
काय माहिती त्याच्यासाठी स्वच्छता आम्ही हो का त्याला बी आणून ठेवलेला आहे का तर स्वच्छता व्हावा.
वारंवार आमचे नगरसेवक दादा आहेत ना, राजेंद्र धुले साहेब, ते हमेशा मला नेहमी सांगतात, बाबा तू जरा कचऱ्याच्या ह्याच्यावर लक्ष दे.
नक्कीच आपण पाहिलं तर कुठेतरी ही मोठी समस्या जी आहे ती गंभीर समस्या आहे. परिसरामध्ये दुर्गंधी पसरले. आणखीन ते स्वच्छता कर्मचारी आहेत. दादा, इथं कायम आपण गाडी लावलेली असते, लोक जाणून म्हणून कचरा टाकतात का?
ते जाणून बुजून टाकतात ते. आता इथं आम्ही कितीदा ते कचरा उचलतो तरी पण ते तिथंच टाकतात. काही रात्री रात्री येऊन टाकून जातात, काही
ये ना, मी काय करतो काम
काही रात्री येऊन जाऊन टाकून जातात.
मी काय काम करतो ते
आम्ही एवढा गाडी फिरवतो स्वच्छता राहण्यासाठी, तरी पण ते टाकून जातात. आता काय करणार आम्ही?
नक्कीच आपण जर पाहिलं तर कुठेतरी शहरातल्या नागरिकांची ही चूक आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात कचरा या ठिकाणी जे आहे ते लोकांकडून टाकला जातोय आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर हा अत्यंत महत्वपूर्ण खरवई नाक्याचा रस्ता आहे, बदलापूर वांगणीला जोडणारा अत्यंत महत्वपूर्ण रस्ता आहे. आणि येथे आपण जर बघितलं तर कर्मचाऱ्यांशी आम्ही जेव्हा संवाद साधलाय त्यांचं म्हणणं असं आहे की वारंवार आम्ही येथून कचरा उचलतो, परंतु लोक जे आहेत ते इथे कचरा टाकतात. कुठेतरी शहरात आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहे. शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जातात आणि असं सगळं असताना आपण जर पाहिलं तर मोठमोठ्या गगनचुंबी इमारती या परिसरामध्ये उभारल्या जातात आणि अशातच लोकांची मानसिकता कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. या परिसरामध्येही नगरपालिकेच्या माध्यमातून फलक लावणं गरजेचं आहे आणि ज्या नागरिकांकडून येथे अशा स्वरूपात कचरा टाकला जातो, ज्या हॉटेल व्यावसायिकांकडून अशा स्वरूपात येथे कचरा टाकला जातो, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण जर पाहिलं तर या संपूर्ण परिसरामध्ये एक दुर्गंधी पसरलेली आहे. लोकांच्या आरोग्याचा प्रश्न अशामुळे निर्माण होतोय आणि ते स्वच्छता कर्मचारी त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दिवसातून तब्बल 2 ते 3 वेळा येतो. येथे गाडी ठेवलेली आहे. माझा सहकारी मंथन त्याला विनंती करेल ही गाडी दाखवावी. ही गाडी ठेवलेली आहे. लोक इथे कचरा टाकण्याच्या जागी वाहनं थांबवतात, इथे कचरा सर्रासपणे फेकतात आणि जातात. त्याच्यामुळे कुठेतरी लोकांच्या या परिसरामध्ये राहणाऱ्या, खरवई परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. या संपूर्ण प्रकाराविषयी आपल्याला काय वाटतं आणि महत्त्वाचं म्हणजे अशा स्वरूपात स्वच्छतेसंदर्भात जागृती निर्माण करण्यासाठी कोणकोणत्या प्रकारे प्रशासनाने पावले उचलली पाहिजेत, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बदलापूर शहरात अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक समस्या अगदी प्रामाणिकपणे बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातील व ग्रामीण भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.